त्या गुन्ह्यातील अटक आरोपी अक्षय अण्णा शिंदे याच्याविरुद्ध आणखी एक बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. त्याच्या पत्नीने गुन्हा तो दिला होता. त्या संदर्भात एक विशेष तपास पथक तयार करण्यात आलेलं आहे. त्या तपास पथकातील पोलीस अधिकारी काल माननीय न्यायालयाचं ट्रान्सफर वॉरंट घेऊन कायदेशीररित्या सदर आरोपीचा ताबा घेण्यासाठी तळोजा पोलीस स्टेशन, तळोजा मध्यवर्ती कारागृह येथे गेले होते. तिथून ते कायदेशीर त्याला घेऊन येत असताना सदर आरोपीने पोलिसांचा पिस्टल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करून जी घटना घडलेली आहे, तर त्या घटनेसंदर्भात मुंब्रा पोलीस ठाणे येथे पोलिसांवरती जीवघेणा हल्ला करण्याचा हल्ला केल्याचा प्रयत्न केला. या संदर्भात मुंब्रा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीन तीनशे सातचा नवीन कायद्यानुसार तीन दोनशे बासष्ट, एकशे बत्तीस, एकशे नऊ, एकशे एकवीस भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच जो आर आरोपी मयत झालेला आहे त्याच्या संदर्भात अकस्मात मृत्यू प्रकरण देखील दाखल करण्यात आलेलं आहे आणि या दोन्ही प्रकरणाचा तपास ठाणे पोलीस आयुक्तालय करीत आहे.
सर, हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए, एक बार हिंदी में ब्रीफ कर दीजिए.
बदलापुर पूर्व पुलिस स्टेशन में जो इसके पहले गुना रजिस्टर हुआ था, एक नाबालिग बच्चे के साथ जो अत्याचार हुआ था उसके बारे में, उसमें जो आरोपी अक्षय अन्ना शिंदे जो अरेस्ट था और तलोजा मध्यवर्ती कारागृह में न्यायालयीन बंदी था, उसके ऊपर और एक गुना उसके वाइफ ने दर्ज किया है दर्ज किया था. उसके लिए स्पेशल टीम बनाई गई थी और स्पेशल टीम के अधिकारियों ने माननीय न्यायालय से ट्रांसफ़र वारंट लेके वो आरोपी को ये जो नया गुना दाखिल हुआ है उसमें ट्रांसफ़र करने के लिए तलोजा मध्यवर्ती कारागृह से कल उसको ताबे में लिया था और ताबे में लेके जब वो आ रहे थे थाना की तरफ, तब आरोपी ने पुलिस का रिवॉल्वर छीन के जो पुलिस के साथ आ, आ, पुलिस के ऊपर फायरिंग की, उसके हिसाब वो सब जो मैटर है उसमें मुंब्रा पुलिस स्टेशन में पुलिस के ऊपर जानलेवा हत्या हमला करने का जो ये था उस पर गुना रजिस्टर किया गया है. भारतीय न्याय संहिता जो न, नया एक्ट है उसके तहत गुना रजिस्टर किया गया है और उसमें जो आरोपी है उसका देहांत हुआ है तो उसके बारे में एक अकस्मात मृत्यु रजिस्ट्रेशन किया गया है. दोनों का तपास थाना पुलिस कर रही है.
सर, ये घटना कैसे घटित हुई? चलती गाड़ी में घटना घटित हुई, वैन के अंदर ही पूरा हुआ, पुलिस पर फायरिंग हुई या फिर
ये ये सब ये सब तपासाधीन है और इसके बारे में मैं अभी आपको ज़्यादा जानकारी नहीं दे पाऊंगा. ये इतनी जो फॉर्मल जो इन्फॉर्मेशन थी वो मैंने आपको दी है, इसके अलावा मैं आपको ज़्यादा जानकारी नहीं दे सकता.
या या घटनेत साहेब साहेब या या घटनेत किती पोलीस जखमी झालेले आहेत आणि कोणाला किती लागले?
पहिला गोळीबार
तो होगी ना सर, चलती गाड़ी में घटना हुई या फिर गाड़ी
या या घटनेत किती पोलीस
या
गाड़ी कहीं रोकी गई थी,
जखमी झालेले आहेत?
या घटनेमध्ये सध्या या घटनेमध्ये एक अ, पोलीस अधिकाऱ्याला पायाला गोळी लागलेली आहे आणि ते अ, उपचार घेत आहेत.
गाड़ी कहीं रोकी गई?
इतरही पोलीस अंमलदार उपचार घेत आहेत.
ज्या जे दोन पोलीस उपचार घेत आहेत त्यांना नेमकं काय झालं?
या एक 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 पोलीस एक पोलीस ऑफिसर एक पुलिस ऑफिसर रजिस्टर एक पुलिस ऑफिसर जख्मी हुआ है, उसके पैर में गोली लगी हुई है. जुपिटर अस्पताल में उनके ऊपर इलाज चालू है. बाकी के पुलिस भी उपचार ले रहे हैं, जुपिटर अस्पताल में वो दाखिल है.
संपूर्ण घटनाक्रम का सर, संपूर्ण घटनाक्रम काय होता?
मैं इससे इससे ज़्यादा जानकारी मैं आपको इससे ज़्यादा जानकारी मैं आपको नहीं दे सकता हूँ.
घटनाक्रम काय होता संपूर्ण? सर, घटनाक्रम काय होता सर? पूर्ण घटनाक्रम.
घेऊन येत असताना नेमकं काय झालं? गोळी कशी झाली?
घटना
मुंब्रा बाईपास में निश्चित घटनास्थल कौन सा है, इतना तो बता सकते हैं सर आप?
मुम- मुंब्रा मुंब्रा बाईपास के यहाँ जो मुंबा देवी मुंब्रा देवी का जो मंदिर है, उसके पायथे के नीचे वहाँ पे कुछ वहाँ पे हुआ है.
साळवी साहेब, घटनाक्रम तुम्ही मराठीत पूर्ण सांगा.
सर, मराठीत सांगा घटनाक्रम. हा.
घटनाक्रम पूर्ण मराठीत सांगा.
मराठीत काय झालं?
नेमकं तळोजातनं किती वाजता ताब्यात घेतलं आणि पुढे काय झालं ते जरा स्पष्टपणे सांगितलं तर बरं होईल.
गाडीत असताना नेमकं काय झालं ते मराठीत सांगा.
तळो तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर
फक्त मराठी.
हा
तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर ताब्यात घेतल्यानंतर त्याला रस्त्यात घेऊन येत होते.
हा साहेब.
अद्यापही चौकशी चालू आहे. नक्की घटनास्थळ घटनाक्रम काय आहे हे तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने सांगण्यात येईल. तपासाधीन आहे प्रकरण. आत्ताच त्याच्यावर काही बोलणं जास्त योग्य होणार नाही.
सर सर अक्षय अक्षयनी पहिला.
एसआयटी देखील गठीत एसआयटी देखील गठीत केली सर. एसआयटी देखील गठीत केलेली आहे या संदर्भात.
बंदूक हिसकावली त्याच्यानंतर.
ठीक आहे, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.